महाराष्ट्रातील कृषी केंद्रांचा एक दिवसीय बंद. साथी ॲपवरील बियाणे व कीटकनाशक विक्रीवरील निर्बंधाविरोधात आंदोलन. साथी ॲपमार्फत बियाणे व कीटकनाशक विक्री करणं शक्य नसल्यामुळं तसेच कृषी केंद्रांवर लागू करण्यात आलेले अनावश्यक जाचक नियम व कारवाईच्या विरोधात आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी महाराष्ट्रातील सर्व कृषी केंद्रांनी एकदिवसीय बंद पाळला. या आंदोलनाचं नेतृत्व माबदा पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. राज्यभरातील शेकडो कृषी केंद्रांनी या बंदला प्रतिसाद दिला असून शासनाकडून व्यापारी सुलभता व व्यवहार्य निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. धर्माबाद येथील सर्व कृषी केंद्र चालकांनीही आपली दुकानं बंद ठेवत या आंदोलनाला एकमुखी पाठिंबा दर्शवला. कृषी केंद्र चालकांनी सांगितलंय की साथी ॲपवरील तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे व कीटकनाशकं मिळणं अवघड होत असून याचा फटका थेट शेतीला बसत आहे. कृषी केंद्र चालकांच्या या बंदमुळं आज राज्यातील अनेक ठिकाणी कृषी साहित्य विक्री व्यवहार ठप्प राहिले. DSP news live, Dharmabad प्रतिनिधी सूर्यकांत पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.